Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिकेची सहाशे वीस जागांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही पूर्णपणे परमनंट भरती आहे हे लक्षात असू द्या. तर अतिशय आनंदाची अशी बातमी आहे की सहाशे वीस जागा म्हणजे काही कमी नाही आहेत आणि त्यामध्ये लिपिक टंकलेखक या पदासाठी एकशे पस्तीस जागा आहेत आणि त्यासुद्धा भरपूर जागा झालेल्या आहेत. तर ती सर्व कोणकोणती पदं आहेत, साधारणपणे तीस पदं म्हणजे एकूण तीस प्रकारची पदं आहेत पहा आणि त्या तीस प्रकारच्या पदांच्या मिळून एकूण सहाशे वीस जागा आहेत. तर ती कोणकोणती पदं आहेत, त्यानंतर अर्ज कधी अर्ज करायला सुरुवात कधी होणार आहे, अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक कधी आहे, फी कधी आहे, फी किती असणार आहे, ही सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला फार्मसी ऑफिसरसाठी टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि फार्मसी ऑफिसर टेस्ट सिरीज विकत घ्या. तसंच नवी मुंबईसाठी सेपरेट कोर्ससुद्धा लॉन्च होईल एक दोन दिवसामध्ये आणि त्याचे व्हिडिओसुद्धा बनवले जातील रोजच्या रोज. तर या ठिकाणी पहा, नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेची ही जाहिरात आहे, म्हणजे आजच प्रसिद्ध झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण सहाशे वीस पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासूनच अर्ज करायचे आहेत आपल्याला अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठरा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी N M C N M M C dot G O dot in या संकेतस्थळावर दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी पहा, स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ एकशे एकतीस जागा आहेत. मी जास्त जागा असलेले पदं आधी सांगतो आणि मग नंतर आपण सर्व पदांची माहिती पाहूयात. लिपिक व टंकलेखक यांच्यासाठी एकशे पस्तीस जागा आहेत. ह्या जागा भरपूर झाल्या एकशे पस्तीस मित्रांनो, आणि या स्टाफ नर्स आणि लिपिक टंकलेखकसाठी सर्वात जास्त अर्ज येणार आहेत. त्याच्या पुढे पहा, बायोमेडिकल इंजिनियर एक जागा आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य पस्तीस जागा आहेत. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहा जागा आहेत.
उद्यान अधीक्षक एक जागा आहे. सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एक जागा आहे. वैद्यकीय समाजसेवक एकूण पंधरा जागा आहेत. डेंटल हायजिनिस्ट एकूण तीन जागा आहेत. स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ एकूण एकशे एकतीस जागा आहेत. त्याच्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ एकूण चार जागा आहेत. सांख्यिकी सहाय्यक एकूण तीन जागा आहेत. ई सी जी तंत्रज्ञ एकूण आठ जागा आहेत. सी एस एस डी तंत्रज्ञ म्हणजे सेंट्रल सर्जिकल सुपरवायझे सुपरवायझेशन डिपार्टमेंट एकूण पाच जागा आहेत. आहार तंत्रज्ञ एकूण एक जागा आहे. नेत्रचिकित्सा सहाय्यक एक जागा आहे. औषध निर्माण निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी बारा जागा आहेत. याची टेस्ट सिरीज आपली उपलब्ध आहे. आरोग्य सहाय्यक महिला एकूण बारा जागा आहेत. त्याच्यानंतर बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक एकूण सहा जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक एकूण दोन जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षकची टेस्ट सिरीजसुद्धा Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध आहे. Auxiliary nurse midwife A N M म्हणजे ज्यांचं ए एन एम झालेलं आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा जागा आहेत. त्या एकूण अडतीस जागा आहेत. याचाही कोर्स लवकरच लॉन्च होईल आपल्याकडे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप एकावन्न जागा आहेत. ह्यासुद्धा भरपूर जागा आहेत बरं का. आणि यांची पात्रता वगैरे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आधी हे तर जागा तर माहिती करून घ्या आणि याचासुद्धा कोर्स आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध होईल. शस्त्रक्रिया गृह सहाय्यक याच्या एकूण पंधरा जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल याच्या एकूण आठ जागा आहेत. वायरमन याच्या एकूण दोन जागा आहेत. ध्वनी चालक एक जागा आहे. उद्यान सहाय्यक चार जागा आहेत. लिपिक टंकलेखक एकशे पस्तीस जागा आहेत पहा. त्याच्यानंतर शवविच्छेदन मदतनीस एकूण चार जागा आहेत. लेखालिपीच्या एकूण अठ्ठावन्न जागा आहेत. ह्या सुद्धा चांगल्या जागा आहेत. कक्षसेविका किंवा आया अठ्ठावीस जागा आहेत. कक्षसेवक किंवा वार्ड बॉय एकोणतीस जागा आहेत. तर याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधी सुरू होणार आहे तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तोच आहे अकरा मे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस आधी. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा न नंतर सांगितला जाईल. फी आहे पहा ओपनसाठी एक हजार रुपये, मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये. अशा पद्धतीने ही एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि या जाहिरातीमधील बरेचसे कोर्स आपल्या Vitthal Joshi हे जे ॲप आहे त्यामध्ये उपलब्ध आहेत आणि डेफिनेटली त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक पदाची पात्रता आहे, त्याच्यानंतर प्रत्येक पदाचा अभ्यासक्रम आहे, हे डिटेल्समध्ये जाहिरात आता आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. ती आली की त्या संपूर्ण पदांची शैक्षणिक पात्रता, त्याच्यानंतर अभ्यासक्रम या सर्वांचे व्हिडिओ आपल्या Vitthal Joshi या यूट्यूब चॅनलवर येतील. त्यासाठी Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूया. Thank you very much.